नमस्कार, आज आपण वैराग येथील दुय्यम निबंधक ट्रेनिंग एक कार्यालय वैराग इथं आलेलो आहे. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार भागवत वाघ आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुम्ही कोणत्या मागणीसाठी उपोषणाला बसलेले आहे?
अ, मी वैराग दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये बेजबाबदारपणाने आणि गैरमार्गाने गैरव्यवहार होत आहे, अर्थात भ्रष्ट कारभार चाललेला आहे. आणि आजपर्यंत वैराग दुय्यम निबंधक कार्यालयाला असा दुय्यम निबंधक भेटला इतका विचित्र आणि फॅडिस्ट भेटलेला आहे आणि जाणून बुजून लोकांना त्रास देणे, शेतकऱ्यांना त्रास देणे अ, अशा गोष्टी घडत आहेत. त्यामध्ये उदाहरणच द्यायचं म्हटलं तर उतार्यांवरती एडिट करून फेरफार करतात. ज्या ठिकाणी उतार्यावरती ऊस आहे त्या ठिकाणी फेरफार उतारा एडिट करून त्या ठिकाणी सोयाबीन, ज्वारी अशा प्रकारचे पिकं लावून त्या ठिकाणी मूल्यांकन कमी करतात आणि मूल्यांकन कमी करत असताना त्यांचे पैसे लाच म्हणून ते दुसऱ्याच्या मार्फत ते घेतात. अशा प्रकारे बँकेच्या अनेक उतार्यांवरती बोजे असतात, परंतु ते बोजे नाही असं दाखवून उतारे एडिट करून ती कागद करून देतात. त्याचबरोबर यांना एखादा दस्त रद्द करण्याचा अधिकार नाही, तरी देखील ते असे करतात. त्याच्यामुळं आपण पंचवीस तीन पंचवीस रोजी मुद्रांक जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार देऊन याची दखल घ्या आणि मी पंधरा तारखेला उपोषणास बसणार आहे म्हणून सांगितलेलं होतं, निर्वाणीचा इशारा दिलेला होता, परंतु त्यांनी दखल घेतली नाही म्हणून मी आजपासून आमरण उपोषणास बसत आहे. माझ्या दिलेल्या नोटिसीनंतर मला चार चार दोन हजार पंचवीस रोजी वैराग दुय्यम निबंधक यांनी एक पत्र पाठवून मी केलेल्या आरोपी चुकीचे आहेत म्हटले. त्याच्यावरती मी त्यांना पंधरा चार पंचवीस रोजी त्या नोटिसीला उत्तर देण्यासाठी गेलो असता माझ्या माणसाला पत्र पाठवलं असता त्यांनी त्याला कसलंही प्रतिसाद न देता मी तुमचं ते उत्तर स्वीकारू शकत नाही असं मस्तवालपणाने उत्तर दिलं. याचाच अर्थ त्यांचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गैरव्यवहार चालत असून त्या गैरव्यवहाराची चौकशी करून त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल होऊन त्यांना बडतर्फ केलं पाहिजे. या मागणीसाठी मी आमरण उपोषणास बसलो आहे.